नमस्कार, Pune Property Bazaar या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुमच्यासाठी एक नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन आलेलो आहे. ही प्रॉपर्टी आपली वाघोली येथे BJS कॉलेजपासून अगदी जवळ असलेली प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, या प्रॉपर्टीचा आपण आजूबाजूचा व्ह्यू पाहत आहोत. या बाहेरील साईडला त्यांनी हा ॲम्युनिटीचा पेज दिलेला आहे आणि या प्रॉपर्टीची खासियत अशी आहे की या ठिकाणी आपल्याला रेडी पोझिशन फ्लॅट भेटणार आहेत. यात आपण स्विमिंग पूल पाहत आहोत. सुंदर असा स्विमिंग पूल त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. हे आता आपण बाहेरील व्ह्यू पाहिलेला आहे. कम्युनिटी हॉल दिलेला आहे, प्लेग्राऊंड दिलेला आहे, छान असं त्यांनी गार्डन बनवलेलं आहे. चला तर आता आपण डिटेल्स फ्लॅटबद्दल माहिती घेऊयात. हा फ्लॅट आहे मोठ्या साईजमध्ये असलेला, 957 सेलेबल एरिया असलेला हा फ्लॅट आहे. याचा कार्पेट एरिया हा 720 स्क्वेअर फीट असेल. मित्रांनो, हा मोठ्या साईजमधला आपण हॉल पाहत आहोत. समोरच्या साईडला त्यांनी मोठ्या साईजमध्ये गॅलरी दिलेली आहे. या ठिकाणी पाहू शकता, गॅलरीला स्लायडिंग विंडो दिलेली आहे. सुंदर अशी मोठ्या साईजमध्ये फुल्ली व्हेंटिलेशनयुक्त असलेली ही गॅलरी आहे. या गॅलरीला छान असं त्यांनी ग्रिल केलेलं आहे. या फ्लॅटची किंमत ओनर 51 लाख रुपये सांगत आहेत. ही किंमत नेगोशिएबल किंमत असेल. हॉलला त्यांनी गॅलरी प्लस एक विंडो दिलेली आहे आणि समोरच्या साईडला त्यांनी किचन दिलेलं आहे. या ठिकाणी आपण आता किचनचा व्ह्यू पाहणार आहोत आणि या किचनला पण त्यांनी गॅलरी सोडलेली आहे. या किचनची खासियत अशी आहे की या ठिकाणी त्यांनी गॅस कनेक्शन पण त्यांनी दिलेलं आहे आणि वास्तुशास्त्रानुसार याचं त्यांनी डेव्हलप केलेलं आहे. किचनला समोरच्या साईडला त्यांनी व्हेंटिलेशनसाठी विंडो सोडलेली आहे. तसेच फ्रीज आणि वॉटर प्युरिफायसाठी त्यांनी कनेक्शन सोडलेले आहेत. या ठिकाणी आता आपण या किचनची गॅलरी पाहूयात. या गॅलरीमध्ये तुम्ही वॉशिंग मशीन पण ठेवू शकता. तसेच या ठिकाणी गॅसचं कनेक्शन पण या गॅलरीमध्ये दिलेले आहे आणि एक वॉटर कनेक्शन त्यांनी सोडलेलं आहे. आता आपण फर्स्ट बेडरूमचा व्ह्यू पाहूयात. या ठिकाणी ही फर्स्ट बेडरूम आहे, फुल्ली व्हेंटिलेशन युक्त आहे. समोरच्या साईडला विंडो आहे आणि विंडोच्या साईडला जे कॉर्नर स्पेस त्यांनी सोडलेला आहे, या ठिकाणी तुम्हाला फर्निचर करता येईल, म्हणजे आपल्या हॉलचा स्पेस मोठ्या आकारामध्येच राहील असं त्यांनी याचं कन्स्ट्रक्शन केलेलं आहे. आता आपण सेकंड बेडरूमचा व्ह्यू पाहणार आहोत. या ठिकाणी त्यांनी समोरच्या साईडला कॉमन अशी टॉयलेट बाथरूम दिलेली आहे. या ठिकाणी इंडियन तसेच कमोडची त्यांनी बाथरूमची सुविधा केलेली आहे आणि या ठिकाणी मास्टर बेडरूम त्यांनी दिलेली आहे. मास्टर बेडरूमला पण सेम विंडो त्यांनी दिलेली आहे व्हेंटिलेशनसाठी. या मास्टर बेडरूममध्ये टॉयलेट बाथरूम त्यांनी अटॅच केलेली आहे. या फ्लॅटची किंमत 51 लाख रुपये आहे. या फ्लॅटकडे व्हिजिट करण्यासाठी तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. प्रॉपर्टी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व डिटेल्स माहिती दिलेली आहे. ऑल ॲम्युनिटीजच्या फॅसिलिटी या ठिकाणी उपलब्ध आहेत आणि 90% लोनची फॅसिलिटी या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध होणार आहे. हे आता आपण मास्टर बेडरूममधील टॉयलेट बाथरूम पाहत आहोत. या ठिकाणी ही मास्टर बेडरूम आहे, मोठ्या साईजमध्ये आहे.
975 याचा सेलेबल एरिया आहे आणि तसेच कार्पेट एरिया हा 720 आहे. एकदा नक्की विजिट करा आणि आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जर कोणाची प्रॉपर्टी सेल करायची असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. भेटूयात नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी.